नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे काजूच्या बागेमध्ये. हे बघा, पाहू शकता. आणि सध्या आपला काजूचा सीझन चालू झाला आहे आणि आता हळूहळू काजूसुद्धा धरले आहेत आणि त्यामुळं आता आपण तर काजू पिकल्यावर विकतो. तर आता काजू काढायला आम्ही बागेत आलो आहे. तर त्यातले काही काजू आपण घरीसुद्धा घेऊन जाऊ भाजीसाठी. तर चला मग बघूया काजू किती धरले आहेत. तर मित्रांनो, आपण साड्यावर आलो आहे. साड्यावर आहे बागी. आणि हे बघा, इकडे सगळे पूर्ण डोंगर आहेत. ह्या साईडला समोरच्या डोंगरात सगळी गावं आहेत. इथनं घर दिसणार नाही एवढी, पण हे पूर्ण सड्यावर आहे, त्यामुळे सगळीकडचं लुक पण दिसतं. आणि हे बघा, काजू धरले आहेत. हा बघा, पिकला सुद्धा आहेत. हे काय बोंड झालेत रेडी. हे बघा, असे घाडान मस्त काजू झाले आहेत. आणि ही गावठी जांब आहे, कारण की हा खूप मोठे होतात. आणि हे आपल्या 7 नंबर वेंगुर्ला जांबे आहेत, त्यासुद्धा धरल्या आहेत. चला जांबे काढूया आपण. ऑलमोस्ट सगळ्या जांबे झाले. हे बघा, हे बघा, काका घडकीन झाडं जांबे काढतायत. हे अशी घडका तयार करतो. वरची जांबी वरती असतात काय काय बघा, असे गावठी जांबे हात पुरत नाही, त्यामुळे घडकान जांबे काढतो आम्ही. हे बघा, ह्या अजून कोवळ्या जांबे आहेत, आणखी ह्या पूर्ण लाल लाल दिसतात आहे काय. हे बघा, एवढ्या जांबे काढल्या आहेत. त्या फक्त पिक्क्या जांबे आहेत.
दाखवते दाखवते.
घडक्या देवा इकडं. हे बघा, आमची घडकी काठीन बांधलेली आहे, एकदम भारी. लय कामाची गोष्ट आहे आपली, आणि आपण सगळं यूज पण करतो. धरा. इकडे खाली पूर्ण खोल उंच आहे. हे बघा, इकडे सगळं वाघ बीग जास्त डुक्कर बिक्कर असतात. इकडे खाली कोणी एवढे येरा झालं नसतं, त्यामुळे सगळं इकडे जंगल झालंय. म्हणजे आपण त्याला आड म्हणतो. अशा हातांना मजा येतात जांभे काढायस. नाही बघा, सगळा खाली पडलं जांभे तेवढ्या. अशा खाली रापास लागतात. मस्त आहे. कशा काय बोलताय, तुझा माणूस भारी आहे पण खतरनाक एकदम.
हे मला असलं खाली छोटे छोटे जांभे काढायला मजा येतात. म्हणजे आपल्या हातासोबत काढायला लय बरा मजा येते जरा झप्पा झप. आणि काजूची भाजी तर काय एक नंबर लागतं. म्हणजे बघा हिरव्या काजू मस्त जुनावलेत. आपण आधी एकत्र अशा काढतो, नंतर जांबे एकत्र ठेवून डेट फुटतो. काय पारू केस करणार आहेस? हा बघा ह्या छोट्या जांभे आहेत, गावठी आहेत, त्यामुळे एवढ्याशाच जांभे असतात. हे काय घर काढायच्या लायकीचे ना, हे घर काढायला होतात, त्याचे आपण सुके घर काढतो आणि हे आपण विकतो छोटे छोटे जांबी.
काढून घेत म्हणजे का परत 2-3 दिवसांनी झाले सोमवारी जावं.
गेल्या फवारणी लावलं तेव्हा जांबे झाले नव्हते एवढ्या.
कधी?
माग आजीची फवारणी केली तेव्हा.
अरे हे भरलेले होते पहिली फवारणी.
दुसरे फवारणी नाही ना केला तुम्ही?
अजिबात नाही.
बघा बिना फवारणीचे पण एवढे जांबे धरतात. आणि आपण पण तुम्ही फवारणी काय केलं पण डाग नाही अजिबात जांबीवर.
हे
नाही, आपण 10-12 फवारण्या करतो. हे बघा अजिबात डाग नाही जांबीवर.
ते बघ, ते बघ, तिकडले दाखव फवारणी हे इथं बघ.
हे काय आपण फवारणी कशी करू की डाग नाही पडावा किंवा जांब चांगली धरावी. पण काकाने अजिबात नाही फवारणी केला, तरी पण जांबे बघा काय भारी झाले आहेत, मस्त एकदम चकचकीत आहेत. कधीच फवारणी नाही करत?
अरे यंदाच केली नाही ना गेल्या वर्षी.
मग तरी पण जांबी एवढे झाल्या ना.
मग
मग लोकांना सांगून तर पटायचं नाही ना. बघा काय भारी जांब आहे बघा, आणि खाल्ली आहे. या सर्व जांभे आहेत ना बिना फवारणीच्या झालेल्या आहेत, म्हणजे काय फवारणी बिवारणी काय नाही केली आहे.
हे बघ, हे असं.
हे बघा काय भारी आहेत 3 बोंड. ही बोंड खायची लायकी आहे, गावठी जांभीचे बोंड मस्त लागतात ना.
आणि खायचीच नाही ते.
का?
पक्षी नाही खात. हे जी वाडं असतात ना, ते म्हणे यार बघ हिरव्या कलरची असते ना, त्या खातात.
हा हा,
म्हणजे परवा मी मोबाईलला बघितलं,
<laughs>
मोबाईलला दाखव.
वेंगुर्ला जांबीचे आहेत ना, जांबीचे डेट बघा असे असतात, जास्त पिकत नाही, जेमतेम एवढे कोवळेच राहतात.
गेलात काय हो?
पण गावठी जांब असतात ना, त्याची बोंड अगदी अशी मस्त मोठी होतात आणि ते खायला पण मस्त लागतात. मग हे काय आपण खाऊ शकत नाही, त्यामुळे हे काढून टाकायची.
मध्ये मध्ये तुम्ही बोलू त्या मालक लागली त्यानू.
घड बघा कसे झाले आहेत.
आणि हे असे दररोज जांबी संपेपर्यंत काजू काढायला लागतात. चढ्यावर असल्यामुळे ना दररोज पिकतात. आज जेवढं नसेल तेवढं उद्या परत तेवढं पिकलेलं असतं. हे बघा, असे शोधून शोधून जांबी काढाव्या लागतात मस्तपैकी.
हा अरे होती का नाही ये थोरल्या थोर.
काजू कसे घडायला लागलेत, बघून एकदम सुकून भेटता. एवढी मेहनत करतो आणि त्याचं फळ असा भेटतं, त्यामुळं एकदम भारी वाटतं.
कोणा सांगतोय घेऊन जा.
हे बघा,
योग्यान केला ना फनपत्री.
जाम धरले भारी, पण जांबीची साईज बघा केवढीशी आहे. हे बघा, इतकुशी छोटीशी जांब आहे. ये देखो,
जाम भारी आहे नाही गं?
धरती बहुत है पर उसको निकालने में इतना कंटाळा आता है ना, क्या बोलेंगे हम. मग अशी घडका घालून त्यांका काढायच लागतं.
नंतर पडती.
पडतील ते, राहू दे.
काढायची ती.
नको, हिरव्या पडते खाल्ल्या.
हिरव्या पडतो जरा.
हे बघ.
पुढच्या 8-10 दिवसात सगळ्या काजू पिकतील आणि तेव्हा तर एक इरड सुद्धा पुरत नाही, म्हणजे अर्धा दिवस पण नाही मग पुरत काजू काढायला. आता काय जास्त पिकल्या नाहीत त्यामुळं काय एवढं वाटत नाही. अहो पूर्ण हिरवे आहेत. काय काय लोक अशा बघा, हे जून झालं ना अशा की मग त्याचे ओले काजू वगैरे काढतात आणि विकतात, पण आपण नाही काढत, आपण चांगलं पिकवून डायरेक्ट विकतो. साईज बघा काय खतरनाक आहे बघा. आणि कोवळे आहे त्यामुळे काढू शकत नाही, पण साईज बघा एक नंबर. म्हणजे त्याचा रेट आहे ना एकदम भारी आहे. हे बघा, हे बघा, जांबीच्या वजनानं जांब असे खाली येतात, त्यामुळे सपोर्टला असे मेडके पण लावायला लागतात. हे बघा, मग अशी ही मस्तपैकी बॅलन्स राहतात. मग ह्या वेंगुर्लाच आहेत ना, कधी लावलेल्या आहेत.
सगळ्या वेंगुर्ला.
आणि ही बाटा.
बाट नाही येतो.
चला आपण आपण पिशवी घेऊन पुढे जाऊया.
परत जाऊया.
हे बघा, ते छोटी छोटी गावठी जांब आहे मस्तपैकी, पण ते जांबी एकदम छोटूशी असतात. हे बघा, इथं वरती पिवळी पिवळी बोंड आहेत. हे बघा, हे खायच्या लायकीचे असतात गावठी जांबीवरचे. एकच जांब आहे पण या 3 जांबीची जागा घेतला नाही पूर्ण. हे बघा, अशी पूर्ण इकडपर्यंत.
मी काढलं मध्ये मध्ये.
धरा.
बघ तू.
आणि समजा जांबे आता एकत्र केले आहेत आपण. एका ह्याचं डेट काढायचं आणि घरी घेऊन जायचं आता.
धर.
हे बघा, इथं ऑलरेडी काढलेले आहेत.
आता
एकत्र काढल्यावर समजतात की आपणच जांबे काढलेत, नाही तर काही काही लोक चोरी पण करतात. म्हणून असं एकत्र ढेक करून ठेवायचा, नंतर शेवटी जांबे काढायच्या.
हे पाडीत असेल तर पाडतो सर. नाही गो.
ऐसा लेने का. ये देखो बॉन्ड कैसा है, अच्छा है. इसमें ऐसे पैर में रखने का और ऐसा पिघलने का. हे बघा, ठीक आहे.
भाविकास मी सांगितलं नाही, हिथं आल्यावर त्या दोन काढ म्हणून मी नावलेले आहेत, पण ते दिसतेत ना, त्या ठेवायचे हातात नाही.
भेटते की जरा.
काय
हे खाली
काय आहे?
हे मग डेटात जाते.
ओके, आता नंतर थोड्या दिवसांनी डबा पण घेऊन यायला लागतं. आता फक्त पाणीच आणलेलं आहे, <laughs> तर खायला पण घेऊन यायला लागतं थोड्या दिवसांनी. आता सगळी माणसं आपले कोकणातले बागेतच दिसतील मे महिन्यापर्यंत. आंबा, काजू.
ह्या कुठं पाठवतेस तू? कच्च्याचं देठ काढू नको. हो, कसले हिरव्यात ना
ऐसा बैठने का और ये जांबे निकालने का.
ते हिरव्या, एकदम हिरव्या मी काढले नाही गो. कच्चे असते ते ठेव.
डेट काढून झालेत सगळे. आणि ह्या बघा, ह्या अर्ध्या हिरव्या जांभ्या राहिल्या, त्या भाजीसाठी घेतल्यात. आणि थोड्याशा काशिल्ल्या जांभ्या आहेत, म्हणजे थोड्या अर्ध्या पिक्क्या आणि अर्ध्या हिरव्या आहेत. त्या आपण उन्हात घालतो सुकाशा, म्हणजे सुकल्यावर आपण विकायला नेतो.
अर्ध्या कच्च्या आहेत ह्यात टाक, ह्यात टाक त्या.
हे बघा, हे सगळं पिक्क्या काजू झाल्यात काढून. तर ह्या काय घरी जावा न्यायचा आणि ह्याची भाजी करायची मस्तपैकी, कच्चा मटण.
आणि कच्चं मटण करा.
हे बघा, असं सगळं वेगवेगळ्या जांबे डिवाइड करून ही सर्व बोंड पण विकतात, पण त्या का चांगली बोंड लागतात, ही काही कामाची नाही. त्यामुळे हे असे कुसतात किंवा बैल बिल आले ते खावतात मग.
गुरा खातात, बैल काय.
हे बघा मित्रांनो, आपण काजू आणले आहेत आणि ह्याची आपण भाजी करणार आहे. हिरव्या जांभ्या आहेत आणि ह्या असे कापायच्या. हे बघा, मम्मी कापते. ह्याचे असे दोन भाग करायचे आणि मग त्याची भाजी करायची. ह्यातले गर काढायला लागतात परत. ह्याचा उपयोग आपण गर काढ्यास करतो. आतले जे पाकळ्या आहेत त्या आपण यांना हिरानंच काढतो.
असे एक एक करून काढून घ्यायचे. आता चहा नको. हे बघा, हे आपले आले नौटंकी. हे बघ, हसते बघा. तू काजू खाणार?
काजू खाणार.
खाते तू?
खाते.
कसे खाते?
आम काढून देतो.
तू काढ बस, काढ काढ, काढून दे.
नाही नाही.
नाही.
नाही काढतो म्हण, मी काढतो म्हण ना.
नाही.
आला मी. तर मित्रांनो, हे एवढे घर झालेच काढून, तर एवढे शिल्लक राहिले थोडेसे.
थांब, दरवाजा दरवाजा.
मस्त काजूची भाजी खाऊ. हे आता घर सोल्यात, पण त्यांना जीक आहे, त्यामुळे आपण आता फडक्यानं असं पुसून घेणार आहोत.
कपड्यान कपड्यान.
तर असून दे, त्यामुळं आता त्या जीक निघताना खाताना जिंकला लागत नाही मग आपला.
नाही.
हे बघा, आता पुसून घेतले आणि मग त्यांना सोलायचं मस्तपैकी.
दादा.
हे बघा, असे आता त्या सोलायचे मस्तपैकी. वेळ लागतो कारण की सुके जांबे असतात, सुके घर लगेच सोलायला होतात आणि सोलायला नाही होत लगेच.
कोण?
हे बघा, इकडे थोडेसे घर काढलेले होते आधी, तर आपण हे पण ॲड करतोय,
नाही.
कारण की म्हणजे चांगले साफ होतात, त्याच्या डिंक राहत नाही त्याच्यावर, त्यामुळे आपण पाण्यात टाकतो आणि नंतर मग त्याका आपण शिजवतो.
सारखा करतो.
म्हणजे आता आपण डांब्याच्या शेंगा पण टाकल्या आहेत, मस्त लागतात, अजून चव लागते मग, कारण शेंगाची मजा तर वेगळीच आहे.
इकडे घे, इकडे घे.
तर आपण वांगं टाकणार आहे आणि एक बटाटा, भाजी अजून जरा चविष्ट लागतं. त्याच्यासोबत आपण वांगंसुद्धा टाकतोय, वांगेनं अजून चव येतं, लय भारी लागतं एकदम.
भाजीला फोडणी देतोय. आपली रेग्युलर रेसिपीज आपण जसं करू तसं. हे आपलं काजूचं सगळं झालंय रेडी. आता आपण वांगा टाकलाय, बटाटा आहे, गर आणि आपल्या शेवग्याच्या शेंगा, बस एवढंच. नाहीतर थोडासा जवला टाकायचा, मग अजून खतरनाक टेस्ट येते. तर आपण नंतर टाकणार आहे. आणि आता आपण फोडणी देऊन घेऊया. आपले मसाला, तिखट मसाला आणि आपल्याकडचा फेमस मसाला मालवणी मसाला, त्याच्याशिवाय काय चव पण नाही येत जेवणाला. भाजी टाकतो आतमध्ये बघा, सरळ टाकतो.
नको नको, पाणी येतं.
आपला जवला घेतलेला आहे, त्या आपण भाजून घ्यायचा आहे आणि नंतर मग ते पण आपण भाजी टाकणार आहे. मच्छीशिवाय काय आपला चालत नाही, त्यामुळे हे का मस्त की भाजून घेऊया. आपला जवला झाला आहे रेडी. तर आपण पाण्यात टाकला आहे, कारण की जी वरची घाण असते ती मग ती निघून जाते. त्यामुळं आता आपण ते साफ करून घेऊया. ह्याला आपण आता असं वरनं टाकणार आहे. गोलम्यामुळे अजून चांगलीच चव येतं. तुम्ही पण टाकता की नाही सांगा नक्की कमेंटमध्ये. आता याला मस्त असं ढवलायचं. हे बघा, आपली भाजी रेडी झाली आहे. आता आपण खाणार आहे. चला मग या तुम्ही पण खायला, बघूया कशी झाली. ठीक आहे, चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.